जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरज तालुक्यातील बोलवाड या गावी वंचित बहुजन आघाडीची बैठक पार पडली. ही बैठक बोलवाड गावच्या ग्रामस्थांनी बोलावली होती. या बैठकीत सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर कांबळे, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नजीर हुसेन झारी उपस्थित होते. बोलवाडमधील तरुणांनी गावचा विकास, हाताला काम आणि वाढत असणारी महागाई यासाठी वंचित बहुजन आघाडी पक्षाने आवाज उठवावा व त्यासाठी आम्ही आपल्या पक्षात काम करण्यास तयार असल्याचे त्यांनी सांगितले. आपले वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये काम करण्यास तयार असल्याचे सांगितले. यावर बोलताना जिल्हा संपर्क प्रमुख नजीर हुसेन झारी यांनी सांगितले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांनी दिलेल्या या महामंत्राला घेऊन आम्ही वंचित बहुजन आघाडी पक्ष चालवत आहोत. वंचित बहुजन आघाडी कोणतेही राजकारण करणार नाही. पहिल्यांदा आपल्या हाताला काम आणि गावचा विकास कसा साधला जाईल याविषयी तुम्ही आणि आम्ही मिळून प्रयत्नशील राहायचं आहे. पक्षामध्ये काम करत असताना आपण सर्व धर्मीय नागरिकांना सोबत घेऊन चालायचं आहे. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष धर्मनिरपेक्ष पक्ष असून या ठिकाणी कोणताही जातीयवाद खपवून घेतला जाणार नाही. सर्व जातींचा समावेश या पक्षामध्ये आणि म्हणून आज या तरुणांना देशाची जबाबदारी सांभाळण्याची गरज आहे आणि यासाठी जातीवादाला मूठ माती देण्यासाठी आपण सर्व तरुणांनी एकत्र येऊन पुन्हा एकदा या भारत देशाला बळकट करू असं सरकार निर्माण करायचं आहे. आणि यासाठी तरुणांनी प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाऊन चालू असलेल्या जातीवादाचा विषय समजावून सांगितला पाहिजे. जे लोक हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी प्रयत्नशील आहेत त्यांना योग्य असे उत्तर या वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीनं दिलं पाहिजे असे आपल्या मनोगतात भाषणात सांगितले. यावेळी बोलवाड गावचे बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र, मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी आणि जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.